Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
कंबर तलावाजवळ असलेल्या वॉटरफ्रंट इमारतीमध्ये खिलौना मोटर्स या ठिकाणी संघटनेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. आपल्या देशातील सर्वसामान्य नागरिकांना भारतीय राज्यघटनेमध्ये दिलेले मूलभूत हक्क व कर्तव्य याबरोबरच न्याय, समानता, बंधुता ही मूलतत्वे समाजमनावर कोरली जावीत. यासाठी शासन परिपत्रकानुसार ध्वजारोहण करण्यापूर्वी भारतीय राज्यघटनेमधील सरनामा म्हणजेच उद्देशिकेचे सामूहिक वाचन करणे गरजेचे आहे. या निर्देशांचे तंतोतंत पालन करीत संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी ध्वजारोहण करण्यापूर्वी भारतीय राज्यघटनेच्या उद्देशिकेचे सामूहिक वाचन केलं.
नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्याच्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता.
त्यानंतर संघटनेचे अध्यक्ष जहांगीर नदाफ यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी संघटनेचे सचिव अशफाक टंगसाळ, सहसचिव राहुल वायचळ, उपाध्यक्ष पंकज उर्फ मुन्ना नायडू, खजिनदार इलियास शेख यांच्यासह इक्बाल टंगसाळ, दस्तगीर नदाफ, जमीर पटेल, आसिफ मंगलगिरी, सागर जाधव, ॲडव्होकेट सचिन सोनवणे, संघटनेचे कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट संतोष कुलकर्णी आदी उपस्थित होते.